नमस्कार, मी दीक्षा रंधवे. आपण पाहत आहात KG news India मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. के देविदास धोंडीबा गायकवाड गंगापूर दुःखद निधन. यांच्या शेतात पावसामुळे सुद्धा जनसमुदाय साक्षीने अनंतात विलन. रामभाऊ गुंडेले माजी आमदार कट्टर समर्थक होते. देवणी लक्ष्मण रणदिवे. उदगीर तालुक्यातील गंगापूर येथील के देविदास धोंडीबा गायकवाड यांचे दुःखद निधन झाले. यांच्या अंत्यसंस्कार गंगापूर येथे स्वतःच्या शेतामध्ये अंत्यविधी करण्यात आली. यामुळे निसर्गाचा डोंगर कोसळला होता. अख्ख्या पावसामध्ये कुणी न हलता अंतदर्शन घेण्यात आली. एका सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्म घेतलेला आपण काहीतरी समाजाचं देणं लागतं म्हणून हाल अपेक्षा सहन करून शासकीय योजना असो न्याय मिळवण्यासाठी गावकऱ्यांच्या सर्वांकडून हाक देऊन अश्रू निघत होते. उदगीर परिसरातील व कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्रा या ठिकाणाहून अंतदर्शन घेण्यासाठी गंगापूर येथे जनसमुदाय उपस्थित फार मोठी होती. ना भविष्य ना भूतो या अंतदर्शन घेण्यासाठी देविदास धोंडीबा गायकवाड स्वतःच्या घरी जनसमुदायाने घेतले दर्शन. यांच्या पश्चात पती व 7 मुली, 4 भाऊ व दिगंबर गायकवाड पोलीस कॉन्स्टेबल यांचे भाऊ होते. मोठा परिवार आहे. यांच्या अंतदर्शन घेण्यासाठी रुपेंद्र चव्हाण नगरसेवक उदगीर, बालाजी गवारे भाजपा जिल्हाध्यक्ष, प्रा रतन सूर्यवंशी दवहितपेकर, सुधाकर बिरादार माजी आदर्श सरपंच गंगापूर, पत्रकार लक्ष्मण रणदिवे, आनंद कांबळे न्यूज चॅनल विशेष प्रतिनिधी संग्राम चव्हाण, विजयनाथ सूर्यवंशी, शिरीष होळकर, तुळाजी शिंदे, दत्ता वाघमारे, हरिश्चंद्र चव्हाण, अनेक गावातील सर्व नेते, पत्रकार, वकील, समाज, सामाजिक कार्यकर्ते यांना मानणारा वर्ग यांचे अंतदर्शन घेण्यासाठी उपस्थित होते. ज्या न्यायाने उदगीर, लातूर सह जिल्ह्यात सर्व तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. KG news India Marathi.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.